आपण जीवन कसं जगलो म्हणून एक विचार एक मंच प्रतिष्ठानतर्फे जीवन गौरव पुरस्कार श्री सर्वोत्तम मरणोपरांत कैलासवासी सर्वोत्तमराव अंकुशकर यांना देण्यात येते. थोडक्यात त्यांची तसेच त्यांचे वडील श्री काशीनाथ पंची अंकुशकर हे वीर सावरकर यांची तसेच त्यांची सुषा सविता अंकुशकर तसेच श्रीमती अनिताताई अंकुशकर इथे उपस्थित आहेत. तरी मी त्या सर्वांना विनंती करतो की एक जीवन गौरव पुरस्कार देण्यासाठी श्री वैद्य सर आणि उपस्थित व्यासपीठ यांना विनंती करतो आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी हा जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात यावा. जेणे मी सर्वांनी स्टेजवर यावं कृपया. अंकुशकर, शरदराव अंकुशकर आणि मंचावर आमंत्रित यावा. म्हणून नाव कमवले असून देखील अजूनही ते डाऊन टू अर्थ आहे, म्हणजे अजूनही समाजाचे न्याय त्यांच्याशी जोडलेले आहेत. त्यामुळे कुठलाही कार्यक्रम काही असो, त्यांचं सहकार्य आम्हाला आम्हाला तर लाभतच लाभतं, समाजातील कुठलाही व्यक्ती असू द्या. मनोहरराव निखंकर.
इकडे बघा सर.
ज्ञानेश्वर शेवटकर हे करतील. यांचं स्वागत श्री आशुतोष वाकोडे हे स्वागत रमण भुसावळकर हे करतील. नरहरी महाराज संस्थान.
तसेच समोर बसलेले समाज बांधव यांना विनंती की आपण सर्व शाखीय नरहरी महाराज जयंती या शहरामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये फार मोठ्या प्रमाणावर आपण स्वागत करतो. आपल्या नरहरी महाराज जयंतीचे उत्सव समिती अध्यक्ष सुभाषजी उदावंत यांचं पण या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी सर्व बांधवांना विनंती करतो की 14 तारखेला सकाळी 10:30 वाजता आपल्याला पैठण गेट पासून मिरवणूक काढायची आहे. ते संस्थान गणपतीपर्यंत मिरवणूक राहणार आहे. फार मोठा कार्यक्रम आहे, सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे. आपण वेगवेगळ्या शाखेमध्ये विखुरलेले आहोत, आपल्याला एका शाखेमध्ये यायचे सर्वांना आपल्या.
मी प्रमुख पाहुणे संजयजी बोराडे यांना, यानंतर प्रदीप कृष्णा खर्जुले.
सोमेश अनंता हिवरकर, समर्थ दशरथ केसकर. मी यांना विनंती करतो की त्यांनी तिचा काटकर. मी सुरेखाताई धोडके विनंती करतो की त्यांच्या हस्ते हा पुरस्कार कस्तुरी आनंद आंबेडकर हिला देण्यात यावा. देवयानी गजानन आणि गजानन हिवरकर. ऋषिकेश सुनील वासे, त्यांनी म्हणजे पुरस्कार त्याच्यावर जेणेकरून पडेल म्हणून. कल्याणकर, शरद शावळकर. आता यानंतर सत्काराचा कार्यक्रम मंचावर उपस्थित.
आता मान्यवरांसोबत आपल्याला एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे.
आज आपण काय सांगणार?
त्यामुळे सर्वांनी लाईनीमध्ये उभं राहायचं आहे.
नमस्कार, मी राजेश निंबेकर. आजच्या गुणवंत विद्यार्थी सोहळ्याच्या कार्यक्रमाचा
हा सर, आपण काय
खाली घ्या सर. हा, बोला बोला, तुम्ही बोला.
नमस्कार, मी राजेश निंबेकर. आज गुणवंत विद्यार्थी सोहळ्याच्या या भव्य अशा कार्यक्रमाचं अध्यक्षपद माझ्याकडे आहे. या ठिकाणी आपणासोबत बोलत असताना नितांत आनंद या गोष्टीचा होतो की या मंचावर उपस्थित असलेले आणि या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा अर्थात ज्यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्नतेसाठी अथक असे परिश्रम घेतले, असे या कार्यक्रमाचे नव्हे, आपले या एक विचार एक मंचचे अध्यक्ष माननीय मनोजजी पळसकर sir, Ravindraji Gadekar sir, Prakash Malvankar sir, Subhash Bidorkar sir, Amolji Limbekar sir, Subhash Padole sir, Santosh Bandekar sir, Raju Malvankar sir, Ramesh Binorkar sir, Raju Palaskar sir, Ganesh Morkar sir, Ashutoshji Wakode, अनुराधाताई धारवेकर या सगळ्यांचं या ठिकाणी मन भरून आम्ही सगळ्या समाज बांधवांच्या वतीनं अभिनंदन करू इच्छितो. कारण समाजातल्या अत्यंत तळागाळातल्या एका सभासदापासून तर अत्यंत मोठ्या उद्योजकापर्यंत सगळ्यांना एका मंचावर आणून एका विचाराने चालण्याचा संदेश या एक विचाराने एक मंचाने या ठिकाणी दिलेला आहे. आज महाराष्ट्रभरातून, विदर्भातून आणि मराठवाड्यातून त्या दोन स्तरीय या ठिकाणी हा जो गुणगौरव सोहळा संपन्न झालेला आहे. संपूर्ण मराठवाड्यातून आणि विदर्भातून अनेक विद्यार्थी, अनेक गुणवंत, अनेक कलावंत या ठिकाणी उपस्थित झाले. त्या कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली आणि त्यांना या ठिकाणी शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन मोठ्या प्रमाणात त्यांचा सत्कार करून, सन्मान करून त्यांना या ठिकाणी गौरवण्यात आलेला आहे. त्यांचा या ठिकाणी आदर सत्कार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मंचावर असलेले आमचे सुवर्णकार सर, आमचे बोराडे सर, तसेच ज्येष्ठ उद्योजक बोरकर सर, या ठिकाणी वैद्य सर, पडवळ सर, त्याचप्रमाणे संजयजी शहाणे साहेब, त्याचप्रमाणे आमचे पळसकर सर, दीपकजी पळसकर सर, सगळ्यांचा नामोल्लेख कदाचित आमचे मालवणकर सर, मूर्ती लहान कीर्ती लहान ज्यांना आम्ही बोलतो, हे सगळ्यांचं या ठिकाणी मला आदरणीय पंचदाने सर या मंचावर या ठिकाणी उपस्थित आहेत. या मंडळींनी आणि एक विचार एक मंचाचा सगळ्यात मोठा संदेश या ठिकाणी मला आवर्जून तुमच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला सांगायला आवडेल की कुठल्याही पद्धतीचा बडेजावपणा न करता, स्वतः कुठेही पुढाकार न घेऊन, पुढे हार तुरे समोर घेऊन न येता समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत त्याच्या आदर्शाची जोपासना व्हावी आणि हा संदेश संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत जावा, समाजात एक चांगला पायंडा पडावा, आदर्श व्यक्तिमत्व जे आहे त्या समाजासमोर उभे राहावे आणि या नवीन पिढीला 10वी 12वीतील जे विद्यार्थी आहेत, जे ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी आहेत, पदविकेचे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासमोर आदर्श प्रस्थापित व्हावा या दृष्टिकोनातून प्रयत्नशील असलेला हा एक विचार एक मंच यांचा अत्यंत सुंदर कार्यक्रम या ठिकाणी जवळपास 300 ते 400 लोकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. पुरस्कार म्हणजे जीवनगौरव पुरस्कार हा अंकुशराव यांना मरणोत्तर दिलेला आहे. एखाद्या व्यक्तीने केलेल्या कार्याची दखल मरणोत्तर देखील घेतल्या जाते. संपूर्ण सभागृह अत्यंत भावूक झालेलं होतं आणि मरणोत्तर हा पुरस्कार जेव्हा दिला गेला, त्यांच्या आठवणीचा एक चित्रपट काही क्षणात या संपूर्ण सभागृहाच्या डोळ्यासमोरून या ठिकाणी सरकलेला होता. तो आदर्श संपूर्ण समाजासमोर ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी एक विचार एक मंच आणि दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे समाजभूषण पुरस्कार श्री किशोरजी पडवळे सर यांना या ठिकाणी बहाल करण्यात आलेला आहे. उद्योजक परिस्थितीवर मात करून त्यांनी स्वतःला सिद्ध केलं आणि एक मोठे उद्योजक म्हणून नावारूपाला आलेला आहे, म्हणून त्यांच्यासाठी हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला होता. पुरस्कार विद्यार्थ्याला या ठिकाणी देण्यात आलेला होता. लहानपणापासून तुझी शरीर असं बोललं जातं. तत्वज्ञ बोलतो की ज्या देशातले मैदानं चांगले समृद्ध असतील त्या देशातले तरुण हे समृद्ध असतील आणि या तरुणाला समृद्ध करण्यासाठी आणि प्रेरणा देण्यासाठी खेळ या क्षेत्रात देखील पुरस्कार प्रदान करण्याचं कार्य यावर्षीपासून खेलरत्न पुरस्कार देऊन एक विचार एक मंच आणि दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तर वृक्षमित्र पुरस्कार बाई गाडेकर यांना वृक्षमित्र पुरस्कार, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, तुकडोजी सॉरी तुकाराम महाराजांनी बोललेले होते की खरे आपले जर मित्र कोणी असतील ते वृक्षवल्ली आहे. ही संपूर्ण सृष्टी जिवंत ठेवण्याचं कार्य आणि निसर्ग चक्र संपूर्ण ठेवण्याचं कार्य वृक्षाच्या माध्यमातून होत असतं आणि वृक्ष आपले खरे मित्र आहेत, ज्यांनी वृक्षाची सेवा करण्याचं मोठं काम केलेलं आहे. समाजासमोर तो आदर्श पोहोचावा म्हणून वृक्षमित्र हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला होता.
आज किती
ठिकाणी जवळपास 100च्या वर विद्यार्थ्यांना पुरस्कार देण्यात आलेले आहेत. या पुरस्कारामध्ये 10वीचे विद्यार्थी होते, 12वीचे विद्यार्थी होते, ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी होते, पदविकेचे विद्यार्थी होते, इंजिनिअरिंग, आर्किटेक्ट, CA असे विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुरस्काराचं स्वरूप जे होतं ते अत्यंत सुंदर, त्यांचा फोटो असलेलं स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. सोबत त्यांच्या पालकांना देखील मंचावर बोलून हा सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे.
आपलं नाव?
मी राजेश निंबेकर.
Thank you sir, thank you.
एक मिनिट.